तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये बुरशीला. आणि करण भाऊचं काम होतं त्यांच्या प्लॉटवरती आणि त्यांच्या जे कामगार आहे, त्यांच्या घराचं काम जे करताय, त्यांच्या गेट बघा. घराचा गेट आहे त्यांच्या खूप छान असा. आणि आम्ही जे काम, म्हणजे जे काम आम्हाला आहे ती गोणी घेऊन जाणे. करण भाऊ, कशी घ्यायची आता? उतरण खाली तेल घेऊन. हां, ओ भाई, दरवाजा खोलो दया, दरवाजा तोडो. आणि तिकडं आपल्या मंगेश भाऊ पटाडे स्वतः पाणी भरते. ये थोडा हात लगाव ना. चला तर आम्ही गाडीवर ठेवतो आता. तर मित्रांनो, आता चांगल्या प्रकारे मी आंघोळ वगैरे केली. 2 दिवसांना आंघोळ करेल नव्हती, कारण दुखत होतं माझं. आणि आता आपल्याला जायचं आहे सिटीमध्ये परमिशन आणण्यासाठी धर्मादायला. धर्मादायाला म्हणजे तिथं परमिशन भेटते आपल्या गणपती. तिथून मग आपल्या करमाड पोलीस स्टेशनला जाऊन परमिशन आणायची आहे. तर आता आपली गाडी चार्जिंगला लावली आपण. लाईट ये जाय करवली गेली आता लाईट. पचका झाला आहे आपला. म्हणलं वय ना चार्जिंग घेतली, लाईटच गेली. तरी भरपूर चार्जिंग आहे. आणि आता आपण काय करू, कपडे वगैरे घालतो मी आणि गाडी वगैरे पुसून काढू, मग पाहू काय होते ते पुढे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे सिटीमध्ये आणि डबे जे काही आपल्याला डबेच बी काम भेटलेलं आहे आणि डबेला देण्यासाठी खूप उशीर झाला आहे आणि तिथं थांबलो आहे आम्ही. आपले करम भाऊ गेले जरा. तर चला एवढे डबे देऊ आणि पाहूयात काय होतं ते.
तर मित्रांनो, आपले डबे वगैरे पार्सल झाले ना, आता आपण धकलोय सिटीमध्ये जाण्यासाठी.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय सिटीमध्ये आणि आपल्यासोबत एक करण भाऊ स्वतः आणि आम्ही टिफिन वगैरे पार्सल करून आलो इथे आणि धर्मादायला जायचं आहे आम्हाला. थोड्याच वेळात दादा भाई येतोय, त्याच्यामुळे थांबलेलो आहे आम्ही. काय म्हणसान तुम्ही? काहून? फक्त परमिशन घेऊन जायचं आहे आपल्याला. करमाड पोलीस स्टेशनला जावं लागेल ना करमाडला आणि तिथं सबमिट करायचं परमिशन, मग काहीच ताण नाही राहणार आपल्याला, ओकेमध्ये होऊन जाईल सगळं. आपले दादाराव भाऊ पटाडे स्वतः धर्मादायाच्या ऑफिसमध्ये फॉर्म भरताना इथं आम्हाला परमिशन घ्यायची आहे आणि दादाभाई पटाडे स्वतः फॉर्म भरीत आहे. दादा भाऊ, इकडं बा एक मिनिट. हाय. आणि करण मास्तर स्वतः.
आणि आता बाहेर आलो आहे मी पाणी पिण्यासाठी. आणि हे गोलमोटल माणूस पा पाणी पितोय. आता एकाच घोटात पूर्ण बॉटल संपणार. ते
तेल लावलं का रे तोंडाला?
त्या दिवशी आपला जाम खाताना ते डायलॉग नव्हतं का? गो गो, ते लय व्हायरल झालं. तू कर गोळा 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 गोळा.
ते पाणी येईन बाहेर. नाकातून पाणी काढीन ते, नाकातून पाणी काढून ते त्याच्याकडे बरं टॅलेंट आहे, नाकातून पाणी काढून.
आणि आता फॉर्म सबमिट केला आहे आणि काहीच वेळात आपल्याला बोलवलंय तिथे.
अरे रमजान भाई.
तर मित्रांनो, आपल्याला परमिशन भेटलेली आहे आणि उद्या जाऊन पोलीस स्टेशनमध्ये सबमिट करायची आहे. आणि
कोणी फोटो
ते बघा, दाखा करण भाऊ दाखा. आणि तुम्ही वाचू शकता याला व्हिडिओ पॉज करून. आणि आता आम्हाला जायचं आहे काहीतरी खाण्यासाठी. खाण्यासाठी जायचं आहे का दादाजी?
खाण्यासाठी नाही, मला जिमला जायचं आहे.
हो, व्हेरी सिरियस पर्सन. तर चला बघूयात काय होतं ते पुढे. कुठून आलो? कॅनडोवरून. आणि नाश्ता वगैरे केला आहे आम्ही, मस्तपैकी रगडा खाल्ला आहे करण भाऊने आणि मी. आणि आपलं जे काही दादा भाई पठाडे अध्यक्ष आपले, ते गेलेले आहे त्यांच्या क्लिनिकवरती. आणि आता आपण चाललो आहे आपल्या CB ब्रोच्या शॉपवरती. काय न्यायचं आपल्याला? वेल्डिंग मशीन ना? आणि गणपतीची तयारी चालू आहे. आपल्याला जे काही शेड उभा करायचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला वेल्डिंग मशीन घेऊन जाणं आहे. तर चला जाऊयात CB ब्रोच्या. CB bro म्हणजे चक्रधर बोर्डे असं आहे ते CB. तर चला जाऊयात त्या शॉपवरती.
तर मित्रांनो, आता मी आलो आहे शेंद्रा MIDCमध्ये आणि वेल्डिंग मशीन घेऊन आलो आहे आणि येतोय आपला उद्धव भैया. आणि वेल्डिंग सुरू केले आम्ही घरी आल्याबरोबरच. आणि मित्रमंडळी आपली जमलेली आहे सगळे गणेश भक्त. आम्ही वरलं स्ट्रक्चर उभा केलं आहे आणि उद्या निश्चित काम राहिलं आहे पत्र टाकायची वरून आणि होईल आपलं.
तर मित्रांनो, आता मंडपाचं काम झालेलं आहे, म्हणजेच पत्र टाकायचे जे सपोर्ट आम्ही मारलेले आहे, तुम्ही बघू शकता इथं करण भाऊ, कृष्णा भाऊ आणि बाकीची पब्लिक आहे ती आता घरी गेलेली आहे. आणि काथा भिजून ठेवता, पण ते काही पत्र टाकायचं काम आता काही होणार नाही आमच्याकडून, कारण की टाईम खूप झाले, 11 वाजला आहे. आणि करण भाऊ, याच्यावर काय म्हणसाल तुम्ही? सगळे टाकले तीन पत्र. आणि आजच्या दिवसासाठी इथे थांबू, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching.